नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक बातमी आहे, एक न्यूज पोर्टल आहे जागल्या भारत म्हणून, त्याच्यावर प्रसारित झालेले आहे आणि हे मला सोशल मीडियावरनं एका व्हॉट्सअप ग्रुपमधनं मिळाली. तर बातमी अशी आहे की 200 किलो आंब्याचा रस खाल्ल्यानंतर देव आजारी पडला आणि वैद्यांचा उपचार सुरू. आणि मग त्यांनी ते कोटा या गावी जे जगन्नाथाचं मंदिर आहे ते कसं, त्याचा ते थोडे डिटेलही सांगितलं आहेत की हे 350 वर्षापूर्वी तयार झालं, म्हणजे जेणेकरून लोकांना जगन्नाथचं जे मूळ मंदिर आहे तिथे जायची गरज पडायला नको. आणि मग इथे या देवाला जगन्नाथला कसं दरवर्षी आराम करावा लागतो आणि त्याला आजार कशाने येतो, तर आता 15 दिवसाची त्याला झोप आणि आराम करावा लागणार आहे. क्वारंटाईनमध्ये राहतील देव, त्या काळामध्ये मग घंटा नाही आणि जे भक्त आहेत त्यांना पूर्ण ॲक्सेस नसेल वगैरे वगैरे असं हे चाललंय. तर खरं म्हणजे हसावं की रडावं असा प्रश्न आहे हा. म्हणजे धर्माच्या नावाने हे काय चाललेलं आहे? जेव्हा जगात इतर धर्मीय लोक जेव्हा ह्या असल्या बातम्या वाचतील तेव्हा ते हिंदू धर्मातले पुजारी लोक, जे देवळांचे जे इन्चार्ज आहेत हे लोक, हे धर्माच्या आणि देवाच्या नावाने हे कसले उद्योग करतात हे जर त्यांना कळलं तर त्यांना किती हसायला येईल. हे अशा प्रकारच्या ह्या चालीरीती ज्या आहेत याचं खरं आपण परीक्षण करायला नको का, पुनरावलोकन करायला नको का की हे कशासाठी सुरू झालं आणि हे का आपण आजही सुरू ठेवतो आहोत. दगडाची मूर्ती ही आजारी कशी पडेल? दगडाची मूर्ती 200 किलोचा आंब्याचा रस कसा खाईल? म्हणजे हे असं भातुकलीचा खेळ खेळण्यासारखं धर्माचं स्वरूप हे करून ठेवलेलं आहे या पुरोहितांनी, या पंड्या लोकांनी. आणि हे आपण सगळं बघतो, याच्यावर काही रिॲक्शन देत नाही. म्हणजे हे धर्माची गंमत करतात. खरं तर हे हिंदू धर्माचा अपमान करणारे सगळ्यात मोठे दोषी आहेत. हे सगळ्यात मोठे धर्मद्रोही आहेत. आणि जे लोक धर्माबद्दल जागृती तयार करतात, खरं धर्माचं स्वरूप सांगायला बघतात आपल्याला, हे लोक खरे धर्माचे रक्षक आहेत. जे धर्मरक्षण करायचं जे म्हणतोय आपण, ते या बाबतीमध्ये लोक का बोलत नाहीत की हे असल्या प्रकारचा भातुकलीचा खेळ हे मंदिरांच्या आणि देवळांच्या नावाने चालवतात आणि त्याच्यावर कुठले कुठले उद्योग करत असतील. आता ते वैद्य आणतात, त्या वैद्याची मोठे त्याचं कर्मकांड चालेल, मग त्याची फीस दिली जाईल. तर मी विचार करत होतो की या देवळांच्या संदर्भातला हा जो दांभिकपणा जो आहे की जो मूळ धर्माचा भाग नाही, देवळं वेदांमध्ये नाहीत, देवळं बुद्धाच्या लिटरेचरमध्ये नाहीत, देवळं हे रामायण महाभारतात नाहीत की जे दुसऱ्या तिसऱ्या पाचव्या सातव्या शतकापर्यंत अगदी लिहिले गेले, अगदी अलीकडे लिहिले गेले, त्याच्यामध्ये एडिशन्स येत गेल्या. देवळं कुठल्याही जे उपनिषद आहेत, पुराणं आहेत, याच्यामध्ये त्यांचं मेन्शन नाही. अलीकडचे जे आहेत मॉडिफाय केलेले ब्रिटिश काळात किंवा त्याच्या जस्ट आधी मुघल काळात, त्याच्यामध्ये हे सगळे मेन्शन्स असतील. परंतु देवळं ही मूळ ब्राह्मण धर्माची देखील संकल्पना नाही आणि मूळ जो सनातन धर्म आपल्या भारतभूमीवर जो शिकवला जायचा जुना, ये स धम्मो सनत्तनो जे भगवान बुद्धाने म्हटलंय, श्रमण परंपरा, त्यातला देखील भाग नाही. अर्थात हे सुरू झाले श्रमण परंपरेतला धरून बुद्धांच्या जैनांच्या प्रथेतच मंदिरं झाले, पण ही बाहेरून आलेली संकल्पना होती. मला असं वाटलं की मी पूर्वी वाचन केलेलंच आहे पूर्ण पुस्तक देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे, हे 53 मिनिटाचा मी ऑडिओ रेकॉर्ड केलेला आहे, यूट्यूबवर टाकलेला आहे आणि प्रत्येक हिंदूने हे ऐकलंच पाहिजे असं हे रेकॉर्डिंग आहे. तर मी यातला पुन्हा आज तुमच्यासाठी या बातमीच्या संदर्भात जो प्रकार आहे याच्याबद्दल वाचन करतो. हे दोनच पानं आहेत, त्यामुळे शॉर्ट असतील. आणि मला काय वाटतं की देव हा असा आजारी का पाडला जातो, ही प्रथा का सुरू झाली असेल, याच्यावरून माझं मत मी तुमच्याजवळ मांडतो. तर प्रबोधनकार म्हणतायत, हे प्रबोधनकारांचं पुस्तक देवळांचा धर्म धर्माची देवळे, पेज नंबर 7 आणि पॅराग्राफ नंबर 3 मध्ये मी मध्येच सुरू करतो आहे. बौद्ध धर्म हिंदुस्थानातून परागंदा होईपर्यंत म्हणजे इसवी सनाचा उदय होईपर्यंत तरी भारतीय इतिहासात देवळांचा कुठेही सुगावा लागत नाही. मग तोपर्यंत आमचे हे हिंदू देव थंडीवाऱ्यात कुडकुडत आणि उन्हातानात धडपडत पडले तरी कुठे होते? विद्वान संशोधकांच्या मते आर्यांच्या ऋग्वेद काळची गणना जास्तीत जास्त इसवी सनापूर्वी 7000 वर्षे धरली तर इतकी वर्ष हे आमचे मोक्षदाते देव देवळाशिवाय जगले तरी कसे आणि कोठे? आता हे पुस्तक 70-75 वर्षापूर्वीचं आहे. प्रबोधनकारांना जी माहिती होती की वेद जास्तीत जास्त 7000 वर्षापूर्वीचे असतील, पण आता आपल्याला नवीन जे हे आहे ऑब्झर्वेशन, जो स्टडीज आहे त्यानुसार तज्ज्ञांचं मत हे आता एक झालेलं आहे की वेद जास्तीत जास्त इसवी सनापूर्वी 1,500 ते 2000 वर्षापूर्वी ते अस्तित्वात आले आणि मग त्यानंतर ते बदलत बदलत गेले आणि त्यांचं जेव्हा संस्कृतमध्ये लिखाण झालं त्यावेळेला तर ते सगळेच बदलले. मग त्यात ते 4 प्रकारचे वेद आले, पुरुषसुक्त नावाचं वर्ण वर्चस्व मांडणारी एक व्यवस्था त्यात मांडली गेली. हे जसं आपल्याला अभ्यास उपलब्ध होतो त्याप्रमाणे आपण स्वतः अपडेट केलं पाहिजे. आता आजचा त्यांचा देवळातला थाट पाहिला व जिवंत माणसाला एक वेळच्या कोरड्या भाकरीची पंचायत, पण या देवांना सकाळची न्याहारी, दुपारची पंचपक्वान्नाचे भरगच्च ताट, पुन्हा 3 प्रहरी टिफिन आणि रात्री जेवण, याशिवाय दिवस सुना जायचा नाही. याशिवाय काकड आरत्या, माकड आरत्या, धूप आरत्या, शेज आरत्या आहेतच. कोट्यवधी गोरगरीब हिंदूंना, विशेषतः धर्मश्रद्धाळू हतभागी अस्पृश्यांना थंडीच्या भयंकर कडाक्यात गोनपाटाचे ठिगळही मिळण्याची पंचायत. पण आमच्या देवांना छपरी पलंग, मच्छरदानी, गाद्या गिरद्यांशिवाय भागायचेच नाही. खुशाल चेंडू श्रीमंतांप्रमाणे असल्या अखंड ऐश्वर्यात लोळणाऱ्या देवांची स्थिती देवळे निर्माण होण्यापूर्वी कशी असावी याची प्रचंड प्रत्यक्ष प्रदर्शने म्हणून भिक्षुकशाहीच्या आद्य शंकराचार्यांनी महारवाडे, मांगवाडे, धेडवाडे व भंगीवाडे निर्माण करून ठेवले असावेत काय? आमची खात्री आहे की देवळे नव्हती तेव्हा आमच्या देवांच्या नशिबी महारामांगाप्रमाणेच मसनवटीची कर्मप्राप्त राहणी लागलेली असावी. या राहणीतून आपला उद्धार व्हावा व काकड माकड आरत्यांचे आणि घंटा नगाऱ्यांचे ऐश्वर आपणास लाभावे म्हणून आमच्या देवळ्या देवांनी भटांची खूप पायचाटी केली. तेव्हा भटांच्या वेदोक्त मेहरबानीने त्यांना तुरुंगवजा देवळातली भटमान्य राजविलासी राहणी लाभली. देवळे आणि देव यांची आज कशी विल्हेवाट लावावी याचा विचार करण्यापूर्वी या दोन संस्था मूळ अस्तित्वात कशा आल्या याची रूपरेषा वाचकांपुढे ठेवणे जरूर आहे. आणि हा फार महत्त्वाचा भाग आहे. प्रबोधनकारांचं जे कार्य आहे आपल्या समाजासाठी त्यातलं एक खूप महत्त्वाचं कार्य, मी तर म्हणतो की सगळ्यात मोठं कार्य त्यांचं हे आहे की त्यांनी हा विषय 75 वर्षापूर्वी ओपन केला आणि याच्यावर सविस्तर लिहिलं, बोलले देखील. तर आर्यांप्रमाणेच सेमेटिक लोक गुरेढोरे पाळून आज या ठिकाणी तर उद्या त्या ठिकाणी वसाहत करणारे धाडशी भटके होते. आर्यांनी ऋग्वेद रचनेपर्यंत म्हणजे निसर्गपूजनापर्यंत आपल्या धर्मविषयक कल्पनेची काहीतरी ठळक रूपरेषा आखली होती. पण सेमेटिक लोक धर्मविषयक कल्पनेत इतके व्यवस्थित बनलेले नव्हते. आस्ते आस्ते ते निश्चित धर्मकल्पना बनवण्याच्या घटनेत होते. तथापि आर्य झाले काय किंवा सेमेटिक झाले काय, धर्मशब्द उच्चारताच आज आपल्या ज्या काही भावना होतात त्या भावनांचा त्यावेळी दोघांनाही काही थांग लागलेला नव्हता. म्हणजे आर्य आणि सेमेटिक या लोकांना धर्म वगैरे काय याचं फारसं ज्ञान नव्हतं. They were not very well organized. आर्यांनी पंजाब सर केल्यावर आणि त्यानंतरही अनेक शतके त्यांच्या धर्मकल्पनेत देवळे घुसलेली नव्हती. त्यांच्या संघव्यवस्थेत क्षत्रियांच्या पाठोपाठ उपाध्यायांचा, भिक्षुक भटांचा वर्ग जरी निर्माण झाला होता तरी देवळांची कल्पना कोणालाच पुरण पावलेली नव्हती. या बाबतीत इजिप्तकडच्या सेमेटिक व सुमेरियन संघांनीच प्रथमतः पुढाकार घेतल्याचे इतिहासावरून दिसते. इजिप्त आणि मेसोपोटेमियात शहरांची प्रथम वस्ती होऊ लागली. त्याचवेळी प्रत्येक शहरात एक किंवा अनेक देवळांचा उगम प्रथम झालेला आढळतो. ही देवळे सामान्यतः राजवाड्यानजीक असत. मात्र देवळांचा घुमट राजवाड्याच्या घुमटापेक्षा विशेष उंच बांधण्यात येत असे. देवळांचा हा प्रघात फिनिशियन, ग्रीक व रोमन शहरातही पुढे पसरत गेला. इजिप्त आणि सुमेरप्रमाणेच आफ्रिका, युरोप, आशियाच्या पश्चिम भागांकडे जेथे जेथे प्राचीन संस्कृतींचे पाऊल पडत गेले तेथे तेथे देवळांची उत्पत्ती प्रथमतः ठळकपणे इतिहासात दृष्टीस पडते. अखिल मानवाच्या उत्क्रांतीच्या व संस्कृतीच्या इतिहासात देवळांची कल्पना ही अशी प्रथमच जन्माला आली.
हे आहे ओरिजिनल कुठे मंदिरं उत्पन्न झाली सर्वप्रथम, ही भारताबाहेर होते अर्थातच. या सर्व देवळात आतल्या बाजूस एक देवघर किंवा गाभारा असे. यात अर्धपशु व अर्धमानव अशा स्वरूपाची एक अकराळ विक्राळ अगडबंब मूर्ती बसवलेली असे. त्याच्या पुढे एक यज्ञकुंड असून देवाला द्यावाच्या बळीची त्यावर कंदुरी होत असे. ही मूर्ती म्हणजे देव किंवा देवाचे प्रतीक म्हणून व देऊळ म्हणजे या देवाचे वसतिस्थान म्हणून मानण्यात येत असे. देऊळ नव्हते तोपर्यंत देव नव्हता, अर्थात त्याच्या सेवाकऱ्यांची गरज नव्हती व उत्पत्तीही नव्हती. पण देवळात देव येऊन बसल्यावर त्याच्या पूजा अर्चेसाठी शेकडो भट, भटणी, तेलबत्तीवाले, झाडूवाले, कंदुरीवाले, दुपारती, शेजारतीवाले असे अनेक लोक निर्माण झाले. प्रत्येक जणाचा पेहराव निराळा. लोकातले शिष्ट लोकमान्य काय ते हे. आर्यांप्रमाणे जो क्षत्रिय तोच ब्राह्मण, तोच गृहपती यजमान, वेळ पडेल तसे काम करणारा ही पद्धत या लोकात नव्हती. यांनी आपापला एक निराळाच ठराविक व्यवसायाचा संघ बनविला. भट म्हणजे भट, मग तो कंदुरी करायचा नाही, कंदुरीवाला निराळा. सारांश प्रत्येकाने आपापली एक ठराविक धंद्याची जातच बनवली आणि बहुजन समाजातले पुष्कळ हुशार लोक देवळाच्या या बैठ्या परंतु किफायतशीर धंद्यात घुसले. भटांचे काम दगड्या देवाची पूजा आणि यज्ञातल्या कंदुऱ्या यथासांग करावायच्या. हे यज्ञयाग दररोज न होता ठराविक विशिष्ट दिवशी व्हायचे. लोकांची भटकी वसाहत प्रवृत्ती आता बरीच शिथिल होऊन त्यांना शहरवासाची चटक लागत चालली होती. 6 दिवस काबाड कष्ट केल्यावर 7वा दिवस विश्रांतीचा असावा. याचप्रमाणे वर्षातले काही दिवस सण मानावे अशी प्रवृत्ती होत गेली आणि हे विश्रांतीचे किंवा सणाचे दिवस कोणते हे ठरवण्याचा मामला देवळातल्या भटोबाकडे असे. तिथवार, सण, खडाष्टक, फडाष्टक इत्यादी भानगडी देवळामधूनच लोकांना कळत असल्यामुळे देऊळ म्हणजे त्या काळाचे चालते बोलते कॅलेंडर उर्फ पंचांग म्हटले तरी चालेल. पण आणखी बऱ्याच गोष्टी या प्राचीन देवळात घडत असत. लिहिण्याची कला याच वेळी अस्तित्वात आली होती. त्यामुळे शहरातली व खेड्यापाड्यातली हरेक गोष्ट, समारंभ किंवा बरावाईट प्रसंग देवळात टिपून ठेवण्यात येत असे. देऊळ म्हणजे सार्वजनिक रेकॉर्ड हाफिस. ज्ञानभंडारही तेथेच. सणावारीचं लोकांच्या टोळ्यांच्या टोळ्या देवळात जात असत असे नव्हे, तर वाटेल त्या दिवशी वाटेल ती व्यक्ती कामासाठी तिथे एकेकटीही जात असे. त्या काळचे भटजी वैद्यकी आणि छाछोई करीत असत. त्यामुळे सर्वांना देऊळ म्हणजे एक मायघर वाटे. काटा रुतला जा देवळात, नवरा रुसला जा देवळात, बायको पळाली जा देवळात, दुखण्यातून उठला जा नवस घेऊन देवळात, अशा रीतीने देवळात हजारो भानगडी चालत असत. बऱ्यासाठी देऊळ आणि वाईटासाठी देऊळ.
असा प्रकार होता होता राजाच्या राज्याभिषेकापासून तो नाठाळ नवतीच्या नाऱ्याचे नाळ्यावर नकळत नापत्ता करण्यापर्यंत सगळ्या भानगडी देवळात होऊ लागल्या. आर्य संस्कृतीचा पगडा बसलेल्या हिंदुस्थानात इसवी सनचा उदय होईपर्यंत धार्मिक क्षेत्रात नवजीर्ण मतांचे अनेक झगडे झाले व विचारक्रांतीची वादळेही अखंड चालू होती. आपमतलबी भिक्षुकशाहीने नवमतवादाच्या प्रत्येक लहान मोठ्या चळवळीला ठार मारण्याचा प्रयत्न एकसारखा सुरूच ठेवला होता. सापडेल त्या पशुचा यज्ञ, सोमरस प्राशन, गोमांस भक्षण येथपासून ऋग्वेदी आर्यांच्या आचारविचारात क्रांती होत होत बुद्धोत्तर काळी बहुतेक हिंदू समाज अहिंसा परमोधर्मवाला निवृत्तमास बनला होता. धर्म आणि ईश्वरविषयक कल्पनाही पार उलट्या झालेल्या होत्या. परंतु स्थूलमानाने इसवी सनाच्या दुसऱ्या तिसऱ्या शतकापर्यंत हिंदूजनात व हिंदुस्थानात देवळे घुसलेली नव्हती. जीर्णमताभिमानी आणि आत्मवर्चस्व अभिमानी भटांच्या भिक्षुकशाहीने नवमतवादी बौद्ध धर्माचा पाडाव करून भटीवर्चस्व स्थापनेसाठी इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात महाभारत रामायणच्या जुन्या आवृत्त्या मनसोक्त घालघुसडीच्या फोडणीने फुगविल्या आणि मनुस्मृतीला जन्म दिला. पण त्या काळच्या कोणत्याही वाङ्मयात देव किंवा देवळे आढळून येत नाहीत. तर मित्र, पुढे प्रबोधनकार बरेच डिटेल्स देतात की कसे मंदिरं हे जुन्या बुद्धविहारांपासून स्थापन झाले आणि तिथल्या बुद्ध मूर्त्या ज्या पूजल्या जायच्या बौद्ध संप्रदायात त्यांचा पुढे शंकर तयार केला गेला, मूर्त्या काढून शंकराच्या पिंडी केल्या गेल्या आणि अशा प्रकारे ते ब्राह्मणी मंदिरांमध्ये ते कन्वर्ट झाले. तर मला असं वाटतं की हे देव आजारी पडणे किंवा अशा प्रकारे जेव्हा मंदिराचं एक एंट्री बंद केली जाते लोकांना आणि काहीतरी एक गुप्तपणे काहीतरी केलं जातं या प्रसंगांमध्ये, हे पूर्वी चालत असेल, आता हे असं चालतं असं माझं म्हणणं नाही आहे. परंतु ज्या ज्या सगळ्या भानगडी तिथे चालत मंदिरांच्या संदर्भात, तिथे राजे जे होते त्या राजांची प्रॉपर्टी, त्यांचं पॉलिटिकल गोष्टी, त्यांची लफडी, हे सगळं प्रकरणं मंदिराला माहीत असायचे आणि तिथून बरंच राजकारण हालायचं आणि बऱ्याचशा गोष्टी ह्या गुप्ततेने किंवा शंकास्पद पद्धतीने मोठे षडयंत्र, आंदोलनं चिरडणे अशा प्रकारचं सगळं तिथून चालायचं. आणि त्यासाठी कदाचित मधून मधून असं या दगडाच्या देवाला आजारी पाडून तिथे काहीतरी गुप्तपणे कट शिजत असणार आहेत, काहीतरी ॲक्टिव्हिटीज चालत असणार आहेत त्या काळी. आणि मग हळूहळू या ॲक्टिव्हिटीज काही फिक्स ड्युरेशनने व्हायला लागल्या आणि ती प्रथा झाली की देव आजारी पडतो, म्हणजे मागच्या वर्षी यावेळेला देव आजारी पडला होता, यावेळी पण देव आजारी पडला, मग ही अशी रूढी झालेली, परंपरा झालेली ही दिसते. कारण तसा देव, दगडाचा देव आजारी पडायचं त्यांनाही कळतं पुरोहितांना, जुन्या काळी त्यांनाही कळत होतं की या बुद्धाच्या मूर्त्या होत्या, आपण या शंकराच्या आणि हनुमानाच्या केल्यात, तर हे बुद्ध पण आजारी पडत नव्हता मूर्तिरूपात आणि या मूर्त्याही पडणार नाहीत. पण तरी देखील या सगळ्या प्रथा सुरू झाल्या, कारण यातून त्यांना काहीतरी साधायचं असणार आहे. तर हे जे दगडाच्या मूर्तीला आजारी पडण्याचं जे पाखंड आहे याच्या मागे असं कुठली तरी प्रथा असावी आणि त्यामुळे तेव्हा ते मंदिर बंद पाडावं, गाभारा बंद पाडावा म्हणून ते केलं जात असे. आणि मग त्याची पुढे एक मान्यता झाली, ती परंपरा झाली आणि मग तो देव आजारी पडतो अशा प्रकारची एक प्रथा सुरू झाली. त्यावेळी सुरू असलेल्या भानगडी आजही सुरू असतीलच असं माझं मत नाही, परंतु याचा आता जुन्या या ज्या बुरसटलेल्या ऑर्थोडॉक्स प्रथा आहेत याच्यावर आजच्या पिढीने, आजचे जे धर्माचे जे काय रक्षक आहेत किंवा जे काय तज्ज्ञ आहेत यांनी विचार करावा, त्या पुरोहित पंडितांनी विचार करावा आणि हे काय करायची गरज आहे का अशा प्रकारचं, याच्यावर खरं म्हणजे विचार झाला पाहिजे. कारण हे हास्यास्पद आहे की दगडाची मूर्ती 200 किलो रस पिऊन आजारी पडते आणि मग ती 15 दिवस तिला आराम करायला लागतो. आणि याच्यात हाईट म्हणजे कोणीतरी <laughs> वैद्य तिथे येतो आणि तो देवाला स्टेथोस्कोपने दगडाच्या मूर्तीला तपासतो. ही गंमत वाटते, म्हणजे एक चाललं काय असा एक विचार येतो. I hope हे सगळं चिंतन आणि प्रबोधनकारांचं लेखन यातून काही मला मांडता आलेलं आहे. तुम्ही सहमत असाल तर इतरांना देखील शेअर करा. जय हिंद मित्रांनो.